आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Ratnagiri ते नागपूर नॅशनल हायवेवर 90 स्पीडने कार चालविल्यास 2000चा दंड. दुचाकीधारकांनी हेल्मेट वापरणे बंधनकारक, अन्यथा दंड. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर कार चालकांनी आपली वेगाची मर्यादा नियंत्रित ठेवण्याची गरज निर्माण झालेली असून नॅशनल हायवेवर प्रतितास 90 स्पीडच्या वर भरधाव वेगाने कार चालविल्यास 2000 रुपयांचा दंड आकारला जात आहे. त्याचबरोबर वाहनधारकांनी सीटबेल्ट लावावे व दुचाकीधारकांनी हेल्मेट वापरणे सक्तीचे केलेले आहे. याबाबत महामार्ग पोलीस केंद्र kavathemahankal यांच्याकडून गेल्या एक वर्षांमध्ये 15,825 वाहनधारकांना ई चलनाद्वारे मोठ्या प्रमाणावर दंड आकारण्यात आला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर महामार्ग पोलीस मदत केंद्र kavathemahankal लक्ष ठेवून आहेत. नॅशनल हायवेवर भरधाव वेगाने कार अथवा अवजड वाहन वेगाने जातात, त्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण सर्वाधिक या हायवेवर आहे. महामार्ग पोलीस केंद्र kavathemahankal यांच्याकडे काही महिन्यांपूर्वी इंटरसेप्टर कार आलेली असून या कारमधून नॅशनल हायवेवर प्रवास करणाऱ्या प्रत्येक गाडीवर करडी नजर कॅमेऱ्याद्वारे ठेवली जात आहे. इंटरसेप्टर कारमधून भरधाव वेगाने कार अथवा अवजड वाहन जात असल्यास त्याचबरोबर चालकाने अथवा त्यांच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीने सीटबेल्ट लावलेला आहे अथवा नाही याची अचूक फोटो काढला जातो. नॅशनल हायवेवर कार गाडी 90 स्पीडच्या वर पळविल्यास दंड आकारण्यात येतो. जर अवजड वाहने 80 स्पीडच्या वर पळविल्यास दंड आकारण्यात येतो. तर स्टेट हायवेवर कार 80 स्पीडने चालकाने घेऊन जाणे बंधनकारक आहे. जर 80 स्पीडच्या वर कार जात असेल तर दंड आकारला जातो. नॅशनल हायवे व अन्य मार्गांवर दुचाकी चालकाने व पाठीमागे बसणाऱ्या व्यक्तीने हेल्मेट वापरणे शासनाने बंधनकारक केलेले आहे. जर हेल्मेट वापरले नाही तर दंडाची आकारणी केली जाते. दुचाकी धारकाने हेल्मेट वापरणे हे त्यांच्यासाठी चांगले आहे, मात्र वाहनधारक हेल्मेट वापरण्यास कंटाळा करतात. परंतु ज्यावेळी अपघात घडतो त्यावेळी हेल्मेट नसल्याने अपघातात अनेक दुचाकीस्वारांचे मृत्यूचे प्रमाण अलीकडे वाढले आहे. आजपर्यंत महामार्ग पोलीस केंद्र kavathemahankal यांच्याकडून ई चलनाद्वारे 15,825 वाहनधारकांना दंड एक वर्षामध्ये आकारण्यात आला आहे. इंटरसेप्टर कारमधून 3,502 वाहनचालकांना दंड आकारण्यात आला आहे.
तर ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन वाहन चालविणारे 50 तळीराम यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. हेल्मेट न वापरणाऱ्या 2500पेक्षा जास्त दुचाकी वाहनधारकांकडून दंड आकारण्यात आला आहे. वाहनधारकांनी शासनाने घालून दिलेले नियम पाळणे बंधनकारक आहे. शासनाने वाहनधारकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे नियम लावलेले आहेत. चारचाकी वाहनधारकांनी सीट बेल्ट लावावा, दुचाकी धारकांनी हेल्मेट वापरावे या सक्ती या त्यांच्या चांगल्यासाठी करण्यात आलेल्या आहेत. मात्र वाहनधारक जाणीवपूर्वक नियम डावलतात, परंतु ज्यावेळी अपघात घडतो त्यावेळी त्या व्यक्तीला मृत्यूला सामोरे जावे लागते अथवा गंभीर जखमी व्हावे लागते, त्यावेळी या गोष्टींची जाणीव होते. हे दुर्दैवी आहे, असे मत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नवाले यांनी व्यक्त केले आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नवाले यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.